अष्टविनायक प्रतिष्ठानच्या वतीने सहकार महर्षी माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी कोल्हे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त अभिवादन कार्यक्रम संपन्न. कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरात अष्टविनायक प्रतिष्ठानच्या वतीने सहकार महर्षी माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी कोल्हे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी स्वर्गीय शंकररावजी कोल्हे यांच्या प्रतिमेचे माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, भाजपा शहराध्यक्ष DR Kale, Diliprao Darunkar, Satisheth Krishnani, Ravindra Pathak, Pradiprao Navale, Rajendra Sonawane, Vijayrao Adhav, Gopinath Gaikwad, Vikramaditya Satbhai, Bablu Wani, Rajendra Bagul, Vishnupant Gaikwad, Subhash Pardeshi, Janardan Kadam, Akash Waje, Sanjay Jagdale, Sandeep Devkar, Ashok Lakare, Bapu Pawar, Vinayak Gaikwad, Satish Ranode, Narayanshet Agarwal, Jayprakash Awhad, Ravindra Lachure, Devidas Rote, Kiran Supekar, Vivek Sonawane, Janardan Kadam, Hasham Patel, Rajendra Lokhande, Sanjay Kamble, Satish Nene, Bapu Pawar, Kailas Shelke, Sujal Chandanshu, Shamrao Aher, Shankar Birade, Sanjay Kharote, Sujal Chandanshu, Jayesh Adhav, Jaywan Marsale, Prabhudas Pakhare, Gorakh Wadile, Shahrukh Shaikh, Ashtavinayak प्रतिष्ठानचे सर्व सदस्य आदी उपस्थित होते. या प्रसंगी माजी आमदार स्नेहलता कोल्हे, माजी नगराध्यक्ष विजयराव वहाडणे, DR काले यांनी सहकार महर्षी माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी कोल्हे यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देत आपल्या भावना प्रकट केल्या आहेत.
विजय भाऊंनी त्यांची आदरांजली व्यक्त केली, साहेबांविषयीच्या आठवणी काही त्यांनी सांगितल्या आणि ही वस्तुस्थिती सबंध महाराष्ट्राला माहिती होती की स्वर्गीय काळेसाहेब असतील, कोल्हे साहेब असतील, राजकीय विरोधक जरी असले तरी व्यक्तिद्वेष असा कधी फार कोणी कोणाबरोबर केला नाही. आज महाराष्ट्राचं राजकारण पाहता काही जिल्ह्यांमध्ये अगदी जीवावर एखाद्याच्या उठून वाईट पद्धतीने कृत्य काही घडले, हे पाहता मला भेटणारा सामान्यातला सामान्य कार्यकर्ता आपल्या मतदारसंघातला आठवणीने सांगत होता की आपल्या तालुक्याला एक राजकीय सभ्यता आहे आणि ती कुठेही व्यक्तिगत कोणाची निंदा नालस्ती केली नाही पाहिजे. हा एक आदर्श स्वर्गीय कोल्हे साहेबांनी सुद्धा घालून दिलेला आहे आमच्या परिवाराला. आणि म्हणूनच अगदी स्वर्गीय वाडणे पाटील असतील, स्वर्गीय फरांदे सर असतील, नाहीतर बडदे, भीमराव बडदे अण्णा असतील, या सगळ्यांच्या बरोबर जरी पक्षीय पातळीत वेगवेगळे पक्ष होते तरी अतिशय सलोख्याचे आणि चांगले ऋणानुबंध संबंध साहेबांनी जपले. कधीही ते वेगळ्या पक्षाचे आहेत म्हणून असं अंतर साहेबांचं नव्हतं. तर तो आदर्श आमच्या परिवारासमोर कायमच राहिलेला आहे आणि त्याचं उदाहरण आपण आत्ताच आमदारकीच्या इलेक्शनच्या वेळी बघितलं.
भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेतृत्वाने जेव्हा आदेश दिला तो आदेश प्रमाण मानून आपल्या प्रत्येक सामान्यातला छोटासा कार्यकर्ता सुद्धा प्रामाणिकपणे इथे जो युतीचा जो आमदार असेल त्याला निवडून देण्यासाठी प्रामाणिकपणे त्यांनी कष्ट घेतले. अशा पद्धतीचं एक आदर्श राजकारणाचं कोल्हे साहेबांचं होतं आणि वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास आणि विशेषतः शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवण्याचं जे काम केलं, संजीवनी कारखान्याच्या बरोबर शिक्षणात सुद्धा ग्रामीण भाग मागे राहिला नाही पाहिजे आणि जल है तो कल है म्हणून पाण्यासाठी प्रसंगी स्वतःच्या सरकारबद्दल बरोबर सुद्धा संघर्ष करण्याची वेळ साहेबांवर आली. रस्त्यावरची आंदोलनं अगदी प्रत्येक वेळोवेळी आवाज दिला की कार्यकर्ते रस्त्यावर आंदोलनासाठी मोर्चासाठी येत होते. अशा पद्धतीने हक्कासाठी लढण्याचा कार्यकर्त्यांना एक सवय घडवून दिल्यामुळे आजही कार्यकर्ता साहेबांच्या आठवणी विसरलेला नाहीये. जसं घरामध्ये वडिलाची आठवण राहते प्रत्येक क्षणाच्या बाबतीत, तशीच स्वर्गीय कोल्हे साहेबांची आठवण अगदी म्हणजे कुटुंबात ते कमी राहिल्यामुळे जो जो कार्यकर्ता साहेबांबरोबर काम केलेला भेटायला येतो तो त्याच्या आयुष्यात साहेबांची आठवण जी काय असेल ते आमच्याशी शेअर करत असतो. तर असं एक आदर्श व्यक्तिमत्व घडून गेलं आणि माझ्यासाठी तर सून म्हणून नाही तर एक मुलगी म्हणून त्यांनी मला राजकीय क्षेत्रात काम करत असताना त्यांचे अनुभव, त्यांचं ज्ञान आणि त्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत त्यांनी कायम देण्याचा प्रयत्न केला, सांगण्याचा मला सतत प्रयत्न केला आणि ते मी कधीच विसरू शकत नाही. अशा स्मृती साहेबांच्या निश्चित आहेत आणि अशाच पद्धतीचं आपण सगळ्यांचं प्रेम आमच्या परिवारावर आपण सगळ्यांनी असू द्यावं. पुन्हा एकदा मी स्वर्गीय साहेबांना विनम्र अभिवादन करते.
महाराष्ट्रामधील एक धुरंधर व्यक्तिमत्व, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी हातामध्ये रुमणं घेऊन शासनाला जाब विचारणारे एक रांगडं व्यक्तिमत्व म्हणजे कोल्हे साहेब. कोल्हे साहेब आपल्या मुख्यमंत्री पदालाही आपल्याला स्पर्धक ठरतील म्हणून त्यावेळच्या राज्यातील त्यावेळच्या काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा कोल्हे साहेबांना डावलण्याचा प्रयत्न केला. पण स्वतःच्या आक्रमक प्रवृत्तीमुळं शेतकऱ्यांच्या पाण्यासाठी, ऊस उत्पादकांच्या अनेक समस्या मार्गी लावाव्यात यासाठी आक्रमक भूमिका घेणारे कोल्हे साहेब माझ्यासारखा प्रखर राजकीय विरोधक असूनही मला अतिशय सन्मानपूर्वक आणि अतिशय जिव्हाळ्याची वागणूक कोल्हे साहेबांनी मला शेवटपर्यंत दिली. आज जर आपण आपल्या तालुक्याचा जर विचार जर केला तर ज्येष्ठ नेत्यांची उणीव फार भासते.
स्वर्गीय कोल्हे साहेब असतील, काळे साहेब असतील, स्वर्गीय वाढणे पाटील असतील, फरांदे सर असतील, हे व्यक्तिमत्व या तालुक्यासाठी, या जिल्ह्यासाठी आपापले परीनं त्यांनी संघर्ष केला. अशा नेत्यांची मात्र आज उणीव भासते नक्की. मी कोल्हे साहेबांचा मानलेला जावई म्हणून त्यांचे आणि माझे असलेले जिव्हाळ्याचे संबंध ज्यावेळेस 2011मध्ये कोपरगाव शहरामध्ये अतिक्रमण हटाव मोहीम झाली, त्यावेळेस जर जिल्हाधिकाऱ्याकडे जायचं होतं तर सकाळी 7 वाजताच माझ्याकडे वेळेवर गाडी घेऊन येणारे कोल्हे साहेब, त्यांनी कधीही राजकीय हेवेदावे केले नाहीत. जे काय मनामध्ये असेल ते स्पष्टपणे मानणारे कोल्हे साहेब आणि ते स्पष्ट वक्ते होते, म्हणूनच त्यांचे आणि माझे चांगले संबंध होते. पुन्हा एकदा मी वारणे परिवाराच्या वतीनं व भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माननीय कोल्हे साहेबांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.